नंदुरबार तालुक्यातील होळतर्फे हवेली येथे राहणाऱ्या प्रकाश ठाकरे व त्यांची पत्नी कविता प्रकाश ठाकरे वय बावीस वर्षे सकाळी अकरा वाजेच्या सुमारास नंदुरबार तहसील कार्यालयात कविता ठाकरे हिचे आधार कार्ड अपडेट करण्यासाठी गेले होते. नऊ महिन्यांचे गर्भवतीला वडिलांचे नाव काढून पतीचे नाव टाकण्यासाठी आधार कार्ड अपडेट करत होती. आधार कार्ड अपडेट करून ते गावाकडे येत असताना करण चौफुलीजवळ भरधाव वेगाने येणाऱ्या वाळूचा डंपर क्रमांक एम एच शेहेचाळीस बी एफ नव्वद सहासष्टने धडक दिल्याने कविता ठाकरे हिला डंपरने चिरडले. या अपघातात मृत्यू झालेल्या गर्भवतीचे नाव कविता प्रकाश ठाकरे आहे. तर पती प्रकाश ठाकरे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघातानंतर डंपर चालकाला गावकऱ्यांनी पकडून पोलीस ठाण्यात नेले. या प्रकरणी चालकाला अटक करण्यात आली आहे. करण चौफुलीजवळ हा सहा महिन्यात तिसरा अपघात आहे. यापूर्वी दोन अपघातात एक तरुण तर एक महिला ठार झाल्याची घटना घडली होती. त्याच ठिकाणी पुन्हा हा अपघात झाला. नंदुरबार जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर अवैध वाळूची तस्करी करण्यात येत आहे. वाळूने भरलेली डंपर भरधाव वेगाने जातात, त्यामुळे निष्पाप लोकांना जीव गमवावा लागतो. जोपर्यंत संबंधित संशयित आरोपांवर कारवाई होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा घेत गावकऱ्यांनी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात या आंदोलन करीत आहेत. खानदेशी राजा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेलवर क्लिक करून नव नवनवीन अपडेट बघत राहा.